बीडच्या मस्साजोगपेक्षाही भयंकर कृत्य नगर शहरात घडलं असून एका युवकाचं अपहरण करत भर दिवसा त्याला डोंगरात जाळल्याचा धक्कादायक प्रकार समोर येतोय. याबाबत अधिक असं की नगर शहरात एक अत्यंत भयानक घटना घडली असून एका युवकाचं अपहरण करत त्याला डोंगरात जाळण्यात आलंय. अहिल्यानगर शहरात जुन्या भांडणातून एका युवकाचं भरदुपारी अपहरण करण्यात आलं. त्याला मोकळ्या जागेत आणि एका फ्लॅटमध्ये नेऊन मारहाण करण्यात आली. त्याचा मृत्यू झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्याचा मृतदेह कारमधून नेऊन डोंगरामध्ये जाळून तेथील हाडं आणि राखही फेकून देऊन पुरावा नष्ट केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी नऊ जणांना अटक केली आहे. शनिवारी नगरमधून त्याचं अपहरण करण्यात आल्याची घटना उघडकीस आली. सुरुवातीला या प्रकरणी पोलिसांनी चार जणांना अटक केली होती. वैभव शिवाजी नायकोडी याचे बावीस फेब्रुवारीला अपहरण झाले होते. सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल झाला. पोलिसांनी अनिकेत उर्फ लपका विजय सोमवंशी, सुमित बाळासाहेब थोरात, महेश मारुतीराव पाटील, नितीन उर्फ निशिकांत अशोक नन्नवरे या आरोपींना अटक केली. त्यांनी पोलिसांना सांगितलं की आम्ही आरोपीचं अपहरण केलंय, मात्र तो आमच्या ताब्यातून पळून गेला. त्यामुळे पोलिसांनी पुन्हा शोधाशोध सुरू केली. संपूर्ण परिसर पोलिसांनी पिंजून काढला. त्यानंतर मिळालेल्या माहितीवरून विशाल दीपक कापरे, विकास अशोक गव्हाणे, करण सुंदर शिंदे, रोहित बापूसाहेब गोसावी, स्वप्नील रमाकांत पाटील यांना अटक करण्यात आली. त्यांनी पोलिसांकडे हे भयानक कृत्य केल्याची कबुली दिली आहे. याबाबत स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी अधिक सांगितलंय.
तोफखाना पोलीस स्टेशन हद्दीतून बावीस तारखेला वैभव नाईक नायकोडी याचं अपहरण लपका व त्याच्या इतर दोन तीन साथीदारांनी केल्याबाबत सत्तावीस तारखेला गुन्हा दाखल झालेला होता. त्याप्रमाणे तोफखाना पोलीस स्टेशनचे पी I कोकरे आणि त्यांच्या टीमने लपका उर्फ अनिकेत सोमवंशी याच्यासह त्याच्या तीन मित्रांना ताब्यात घेतलेलं होतं आणि अटक पण केलेली होती. परंतु दोन दिवसानंतरही त्यांनी अपहृत इसमाबाबत व्यवस्थित माहिती दिलेली नव्हती. त्यामुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी स्थानिक गुन्हे शाखेला समांतर तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पी एस I वाघ आम्ही स्वतः आरोपींचं इंटरोगेशन केलं असता सदर आरोपितांनी त्यांचे इतर पाच साथीदार यांच्या मदतीने वैभव नायकोडी याला मारहाण करून त्याचा खून केल्याबाबत व त्याचा मृतदेह हा केतकाई परिसरामध्ये जाळून टाकल्याबाबत प्राथमिक माहिती दिलेली आहे. चार आरोपितांबरोबरच स्थानिक गुन्हे शाखेने या गुन्ह्यात सहभागी असणारे करण शिंदे, रोहित गोसावी, स्वप्नील पाटील, विकास गव्हाणे अशा पाच जणांना ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास तोफखाना पोलीस स्टेशनचे ए पी I Rajput हे करतायत.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी सार्थक थोरात, अहिल्यानगर.